नाशिक जिल्ह्यातील अ, हे रिंडे साहेब आलेले आहे. गाव कोणतं साहेब तुमचं?
बोलठाण, तालुका नांदगाव.
बो हां हां. आणि काय शिक्षण मुलीचं तुमच्या?
मुलीचं एम सी एच झालं आहे.
हां हां.
मुलगी कॉन्व्हेंट एज्युकेटेड आहे पहिल्यापासून आणि शिक्षण सगळं पुण्यात झालं आहे.
हां हां. पुण्यात शिक्षण झालं. आणि अ, किती मुलं मुली तुम्हाला?
मला दोन मुली आहेत. मोठ्या मुलीचं लग्न झालं आहे, ती पण यू एसमध्ये सेटल आहे.
हां. मोठी मुलगी यू एसला आहे.
अमेरिकेत, हो, अमेरिकेत सेटल आहे.
बरं. तिचं काही घरदार घेतलं का मुलं?
हो, त्यांचं तिथं घर आहे, सगळे वेल सेटल फॅमिली आहे.
हां हां.
दोन मला नाती आहे, एक एन आर I आहे, एक तिकडचेच जन्म आहे त्यांचे.
हां. हां हां हां. आणि तुम्हाला जमीन किती?
मला पन्नास एकर शेती आहे गावाकडे.
पन्नास एकर शेती गावाकडं.
हो, गावाकडे पन्नास एकर.
आणि पुण्यामध्ये काही तुमचं?
पुण्यामध्ये फ्लॅट आहे, तीन गाळे आहेत माझे.
वा वा. म्हणजे सगळंच चांगलं आहे तुमचं. आणि मुलीच आहे दोन.
मला दोन मुली आहेत.
मुल
लहान मुलीकरता मी स्थळ बघतोय.
हां. तर मुलीला किती पॅकेज आता?
मला अडतीस ते चाळीस लाखाचं पॅकेज.
आणि जन्मतारीख काय तिची?
जन्मतारीख चौदा बारा नव्वद.
नव्वदचा जन्म आहे.
नव्वदचा जन्म, नव्वद एंडिंगचा
हां, नव्वद एंडिंगचा जन्म जन्म आहे आणि अडोतीस ते चाळीस लाखाचं पॅकेज आहे.
पॅकेज.
आता तुम्हाला कसा जावई पाहिजे?
आम्हाला जावई I T कंपनीमधला पुण्यात किंवा मुंबईत किंवा बँगलोरमध्ये किंवा आउट ऑफ कंट्री पण चालेल.
हां हां.
वेल सेटल पाहिजे.
हं, हं, हं. वेल सेटल परदेशात नोकरी करणारा चालतो.
हो, पाहिजे, चालेल.
पण आता अ, मोठे जावई तुमचे परदेशात, लहान जावई परदेशात गेले, मग तुमचं हां, तुम्हाला काही क- काही अडचण नाही.
नाही चालेल, तर काही आम्हाला काही फरक नाही त्याचा. चालेल आम्हाला, ते काही अडचण नाही, आमची काही अडचण नाही.
हां हां, तुम्हाला आता पन्नास एकर जमीन सगळं वेल सेटल असल्यामुळे तुम्हाला जावईकडे काही रुपया मागायची गरज नाही.
आम्हाला आवश्यकता
उलट तुमचंच जावायला सब हा, ते भविष्य ते पुढचं लावलं जीव दिलं प्रेम तर भेटल, नाही दिलं तर त्याचं काही नाही.
तो पुढचा विषय आहे तो.
दान धर्म करू शकता या, काही ते नाही.
तो विषय
आशा नसावी आहे की नाही?
तो विषय नाही.
फक्त मुलीचं शिक्षण म्हणून पाहिजे.
हा,
बरं. अं, आता अं, परदेशात पुण्यात किंवा बँगलोर मुंबई येथे नोकरी करणारा वेल सेटल मुलगा.
चालेल चालेल, वेल सेटल जावं पाहिजे,
हा, वेल सेटल गाडी बंगला सगळ्या गोष्टी पाहिजे.
सगळं वेल सेटल पाहिजे, दुसरं काय.
हां, तर सगळ्यांनीच आता रिंडे साहेबाचा मुलीचा परिचय ऐकला असेल. आर्थिक स्थितीना अगदी वेल सेटल ती फॅमिली आहे. पुन्हा मुंबई किंवा बँगलोर किंवा परदेशात नोकरी करणारा जावई पाहिजे. यांच्याकडे सगळ्या सुखसुविधा आहे, त्याच्याकडे पण त्या सर्व सुखसुविधा पाहिजे. आणि मुलगा हा जॉबला असावा, कारण मुलीला चाळीस लाखाचं पॅकेज आहे. ती जॉब करणार आहे, जॉब करू देणारा पाहिजे आणि स्वतः जॉबला पाहिजे. बाकी निर्व्यसनी पाहिजे. आता त्यांच्याकडे पन्नास आहे, पण समोरच्याकडे मुलाकडे जरी पन्नास एकर जमीन नसेल, पण तो कमीत कमी एज्युकेटेड आणि अं, तिच्या इक्वल त्याचं पॅकेज तरी असावं आणि त्या अनुरूपतेप्रमाणे फॅमिली उच्च शिक्षित असावी.
वेल सेटल पाहिजे. पाहिजे
त्यांचे संबंध हाय लेवलचे आहे.
सगळे हाय लेवलचे.
सगळे पुढारी, आमदार, खासदार सगळे त्यांचे अशा लोकांशी संबंध आहे.
तर थोडंसं उच्च लेवलचं स्थळ असावं अशी त्यांची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
आता ही माहिती मी यूट्यूबला, इन्स्टाला टाकतो. ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. असेच उच्च शिक्षित वेल सेटल फॅमिलीतली स्थळ जर पाहिजे असेल तर आमचं हे पुण्यामधलं ऑफिस आहे, बावधन येथे डी एस के रानवारा सोसायटी शेजारी. आणि केशवनगरला ऑफिस आहे, तिथं आमची मोठी मुलगी अश्विनी सोनवणे बघते. या ठिकाणी मनीषा पाटील काम बघते आणि मी छत्रपती संभाजीनगरला काम बघतो. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. मुलीचा नंबर आहे या ऑफिसच्या चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी आणि केशवनगरचा ऑफिसचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस आणि माझ्या मुलाचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. अशी उच्च शिक्षित वेल सेटल फॅमिलीचे स्थळ आम्ही देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करतो. ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी आमच्याशी कुणाशी संपर्क करावा. निश्चित त्यांना सविस्तर माहिती भेटेल, प्रत्यक्ष भेटगाठ करून दिली जाईल.